बुटामधले सॉक्स.
सॉक्स कशाला?
अरे बाबा, मारता मारता म्हातारी जर कधी बेशुद्ध पडली.
सॉक्साचा वास द्यायचा?
हा, म्हातारी.
असं आहे का? बरोबर. बाबा मारते ना आपल्याला, जाऊन द्यायचे नाही, पहिले सांगतोय.
अरे बाबा, ते नाही, तो घेणार नव्हता, घेणारे असतात.
असं आहे. तुला पाहिजे तर टिंगल त्या ड्युट्याची कर, बाबाची नको करू. बाबा लय मारते ना आपल्याला.
हा ड्युटे भाऊ काय करतो माहिती का?
वर बघतो, खाली घालतो.
काय?
तेल, तेल.
सांगा, नाही तर त्याचं वर खाली होईल.
ए भाऊ, बघ.
तो वर खाली होतो ना.
दिवट्या भाऊ कसा हसतोय गालातली गालात.
अरे बाबा, हसतो तो, हसतो.
तो काहीच नाही बोलणार.
हसतो तो. वयाच्या बरोबर का रे भाऊ?
काही बोलणार नाही.
हा.
बरोबर.
तो खुश आहे.
उठ, पॅन्ट उठ, पॅन्ट काढ, उठ.
कपडे काढ ना. बनेल काढ, बनेल काढ, पॅन्ट नको. देव कसा बनणार आज? काढ बनेल.
बनियन काढ.
फक्त बनेल. आजच्या दिवस आमचा खंडोबा आहे. तू तरी आतमध्ये बसलाय, पण तू साक्षात खंडोबा आहे. बनेल काढ, फक्त बनेल काढ, काढ.
बोले, बॉडी दाखव, बॉडी.
काय करत नाही देवा.
देवाची इच्छा नाही.
ड्युटे भाऊ लाजतो बर का. ड्युटे भाऊ आपला हौशी.
बायकोला म्हणणार मावशी.
ए, बायकोला मावशी म्हणशील का? ए,
तो पाहिजे तर बघ, तुला जर माहिती नसलं तर आता नवरदेवाला विचारून ठेव, उद्यापासून काय बोलत
विचार, विचार.
काय बोला, विचार.
विचार, विचार.
मावशी बोलशील आंटी बोलशील, विचार.
विचार ना. विचार तू. अरे बोल ना.
बोल ना.
अरे बोल तर.
आम्हाला बोलणारा तर पाहिजे ना, तू बोल काहीतरी. त्यांना विचार म्हणा, उद्यापासून काय बोलता तुम्ही?
विचार ना तू. हा, तू विचार ना त्याला.
ठीक आहे.
तो बोलायला लय खतरनाक आहे, पण तो बोलत नाही.
आता बोलत नाही.
तो लाजतो तो. काय म्हणता गोंधळी बुवा?
काय म्हणले दादा?
एक काम करा.
हा.
ड्युटे भाऊची मान मोडा.
ड्युट्या भाऊची मान मोडायची? एक तर मी लोक इथून पळायला जागा नाही मला.
ड्युट्या आपल्या अंदर.
ते लोक एकच जाऊन द्यायचे नाही.
हा बाबा, मान मोडा म्हणजे त्याला
असा देवाचा मान द्या असं म्हणणं. मग तू मान मोडा म्हणल्यावर देवाचा मान द्यायचा दिवट्या भाऊला.
त्याला सुजवा.
दिवट्या भाऊला सुजवायचा.
ए, ए, तसा नाही सुजवायचा, त्याला मेकअप करायचा.
मेकअप मला वाटलं सुजवायचा म्हणलं, मारल्या की तो सुजणारच नाही.
अरे बाबा, मेकअप करायचा त्याचा.
मेकअप करायचा.
गरम दिलं, गरम दिलं, गरम दिलं, गरम दिलं, गरम दिलं, सगळ्यांना गरम दिलं, गरम दिलं, गरम दिलं. जाते जाऊन नाही व्हिडिओ करली.